दीपक भाऊ देशमाने आणि डॉक्टर इसरार साहेब आपल्यासोबत आहेत. दीपक भाऊ, आपल्याला चौथ्यांदा दीपस्तंभ हा पुरस्कार मिळालेला आहे, जनतेला काय सांगणार?
सर्वप्रथम मी चिखली वासियांना दीपावलीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आज वसुबारस आहे आणि आजपासून दिवाळीला शुभारंभ झालेला आहे. तरी मी आमच्या संस्थेच्या सर्व भागधारकांना, हितचिंतकांना आणि चिखली शहरातल्या प्रत्येक नागरिकाला दीपावलीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. जो दीपस्तंभ पुरस्कार आपण आताच सांगितलं त्याप्रमाणे जो मिळालेला हा आपल्याला सलग चौथ्या वेळेस मिळालेला आहे. म्हणजे दोन हजार वीस एकवीस मध्ये पहिला पुरस्कार मिळाला होता, नंतर एकवीस बावीस ला मिळाला, बावीस तेवीस ला मिळाला, तेवीस चोवीस ला पण मिळालेला आहे. म्हणजे अशा प्रकारे सलग चार वेळा महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचा सलग चार वेळा पुरस्कार मिळणारी आपली ही जी पतसंस्था आहे, कदाचित महाराष्ट्रातली ही एकमेव पतसंस्था असेल की जिला लगातार चार वेळेस अमरावती विभागातला पहिला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. मुंगसाजी महाराज पतसंस्थेचं काम अतिशय चांगलं आहे. आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, आमचे सर्व जनरल मॅनेजर आणि आमचे सर्व कर्मचारी या सर्वांची प्रचंड मेहनत आहे आणि खरा म्हणजे आमच्यावर लोकांचा प्रचंड विश्वास आहे. या संस्थेमध्ये ठेवी ठेवणारे लोक असतील, लोन घेणारे लोक असतील आणि सर्व प्रकारचा व्यवहार करणारे जे लोक आहेत यांचा प्रचंड विश्वास या संस्थेवर असल्यामुळेच कदाचित हे यश आम्ही आतापर्यंत गाठू शकलो. वीस एकवीस वर्षापूर्वी सुरू झालेली मुंगसाजी महाराज पतसंस्था आज पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास सतरा ब्रँचेस या पतसंस्थेच्या आहेत आणि अतिशय चांगलं काम आमच्या या पतसंस्थेचं आहे. त्यामुळेच राज्य फेडरेशनने त्याची दखल घेतली आणि त्या माध्यमातून हा पुरस्कार आम्हाला हा चौथ्या वेळेस त्या ठिकाणी मिळालेला आहे.
आपण सामाजिक बांधिलकी सुद्धा जपता, त्या बाबतीत काय सांगता?
सामाजिक उपक्रम, सामाजिक बांधिलकी, समाजामध्ये गरजूंना मदत हा जो एक उद्देश आहे तो डोळ्यासमोर ठेवून आम्ही जवळपास वीस वर्षापासून काम करतो. जागृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक लोकांना आम्ही त्या माध्यमातून मदत करतो. कदाचित ती मदत एका हाताने केली की दुसऱ्या हाताने सांगायची नसते आणि अशा पद्धतीची मदत अनेक परिवारांना करतो. शक्यतो वर्गणी वगैरे कुठे लवकर दिली नसेल, परंतु जे लोकांना अडीअडचणी असतात, ज्या लोकांचे आरोग्याच्या अडचणी असतात, शिक्षणाच्या अडचणी असतात, काही परिवार कोलॅप्स होतात, काही परिवारातला प्रमुख घटक जर कुठे कोलॅप्स झाला तर अशा अनेक परिवारांना या पूर्ण जिल्ह्यामध्ये, चिखली शहरामध्ये, चिखली परिसरामध्ये आपण मदत केलेली आहे आणि कदाचित ती अनेकांना माहीत सुद्धा आहे, फक्त त्याचा कुठेतरी प्रसिद्धी किंवा प्रचार कधीही केलेला नाही.